उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर महाराज साहेबांच्या सुविद्य पत्नी दमयंती राजे भोसले राणीसाहेब, त्याचबरोबर ज्यांचं खरंच या संपूर्ण मतदारसंघावर जसं आई वडील प्रेम करतात अशी ही फॅमिली नामदार महेशदादा शिंदेसाहेब, आमच्या तशाच प्रियाताई शिंदेसाहेब व उपस्थितीत सर्व नगरसेवक, उपस्थितीत महिला भगिनी, पत्रकार बंधू. खरं तर गेल्या 8-10 दिवसापूर्वी अशी चर्चा होती, तिकीट मिळतंय की नाही, मिळतंय की नाही. दादा बर्गेंना मी पहिल्या दिवशी सांगितलेलं की तिकीट ही 100% महाराज साहेबांनाच मिळणार आहे, कारण आमदार महेशदादा शिंदे साहेबांची माझी प्रचंड खूप वेळा चर्चा असायची आणि त्या दिवसापासून मी सांगत असायचो की कामाला लागूया आपण सर्वजण. तसेच ज्या पद्धतीनं प्रियाताई शिंदेंनी, म्हणजे वहिनी साहेबांनी आणि अरुणाताई बर्गेंनी ज्या पद्धतीत कोरोनामध्ये काम केलं राणीसाहेब, की हे कोणच करू शकत नाही. त्याचं कारण समोरचा जो उमेदवार उभा राहिलेला आहे आत्ता अक्षरशः वाशीमध्ये जाऊन प्रचंड प्रमाणात मोठी दाढी वाढवून पूर्णपणे घरातून कधीही बाहेर पडलेलं नाही.
पाणी द्या ना. पाण्याची बाटली द्या. तीन पाण्याची बाटली.
ज्यावेळेस आपल्या मतदारसंघावर प्रचंड मोठ्या प्रमाणात संकट आलं होतं त्यावेळेस संपूर्ण फॅमिली साहेबांची ही रस्त्यावर उतरत होती आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्वजण काम करत होतो. त्याचं कारण असं की एक सपकाळ वस्ती म्हणून कोरेगाव शहरामध्ये एक सपकाळ वस्ती म्हणून आहे, जळगाव नाक्यापासून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती वस्ती आहे. त्या वस्तीचे ते 80 ते 82 वय बाळासाहेब सपकाळ म्हणून त्यांची आई, त्यांना कोरोना झाला होता. तिथं पावसाळ्यात प्रचंड पाऊस पडत होता आणि पावसामध्ये अक्षरशः चालत नाही तर टू व्हीलर गाडीसुद्धा जात नाही, फोर व्हीलर, असं 3 किलोमीटर अंतरात ती वस्ती असताना आमदार साहेबांना एकच फोन केला की आमदार साहेब काही करून त्या आजीला आपल्याला वाचवलं पाहिजे.
संपले तुमची लॉकची बॉटल. स्टेज इथं आहे तेव्हा इथं जार आहे. तेव्हा इथं आपल्या डाव्या हाताला जार आहे बघा.
आमदार साहेबांनी सातारमधून एक डॉक्टरांची टीम पाठवली आणि ते डॉक्टर आम्ही किट घालून 3 किलोमीटर अंतरावर आम्ही चालत गेलो आणि त्या आजीला तिथंच आम्ही बरं केलं. वहिनी साहेबांना सुद्धा 2 वेळा कोरोना झाला, साहेबांना 2 वेळा कोरोना झाला, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना कोरोना झाला. चांगल्या पद्धतीत काम केलं. त्यावेळेस संपूर्ण मतदारसंघाला कळलं की कामाला कोण येतं आणि देव माणूस कोण आहे. त्यामुळे ही फॅमिली ही राज्यातली सगळ्यात मोठी कोरोना योद्धा म्हणून ही फॅमिली आहे. आपण आता बघतोय महाराज साहेबांच्या कामाचा विषय. दादा आज इथं आहे, दादा बर्गे उपनगराध्यक्ष आपले, की ज्यांनी हे कार्यक्रमाची सभा घेतलेली आहे. दादा बर्गे माझ्यावर एक प्रचंड मोठं एक असं संकट आलं होतं 10 ते 12 वर्षापूर्वी की ते रात्री 1 वाजता महाराज साहेबांकडे आम्ही गेलो, नाहीतर मी आणि दादा आत्ता इथं स्टेजवर सुद्धा नसतो. एवढं मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठं संकट आलं असताना महाराज साहेबांनी एका फोनवर ते संकट थांबवलं. इथं कुर्ले म्हणून असतील चंद्रकांत चव्हाण म्हणून व्यक्ती आहे इथं, की ते पोलीस खात्यामध्ये कामाला होती, ते कुर्ले माझ्याकडे घेऊन आले, आपण महाराज साहेबांकडे गेलं पाहिजे, यांची एक सर्व्हिसचा विषय, लहान मुलं आहेत त्यांची. त्याच वेळेस गेलो, महाराज साहेबांनी SPला सांगितलं आणि ते दुसऱ्या दिवशी कामावर गेले. त्याचबरोबर इथं आपण बघितलं संतोष बर्गे आहेत, राजाभाऊंचा एक JCB मोठा 1.5 ते 2 महिने खटावच्या तहसीलदार कचेरीत लावला होता वहिनी साहेब. त्यावेळेस महाराज साहेबांनी एकच फोन केला, तिथं जावा म्हणले आणि स्टार्टर मारून इथं घेऊन या. 1.5 महिने संतोष बर्गे, राहुल बर्गे हे संपूर्ण तिथं जात असायचे. जात असताना तिथं त्यांनी दाद द्यायचे नाहीत. हे सगळे आमच्याकडे आले. आल्यानंतर आम्ही सर्वजण जलमंदिरला गेलो, महाराज साहेबांची गाठ घेतली. महाराज साहेबांनी एक फोन केला, एक 5 मिनिटात तो JCB मिळाला आणि 1.5 महिन्याचं काम त्यांचं 5 मिनिटात झालं. आपण म्हणतो महाराज साहेब महाराज साहेब भेटत नाहीत काय नाहीत. तुम्ही कधीही जलमंदिरला जावा, कधीही कुठेही जावा, नाही महाराज साहेब जिथं भेटेल तिथं थांबत असतात, भेटेल तिथं काम करत असतात. कधीही कुठल्या समाजावर अन्याय असेल सर्व समावेशक तिथं आपण बघतोय जलमंदिरला प्रचंड जनता दरबार भरलेला असतो कायमस्वरूपी. मला एक राणी साहेबांना एक विनंती करायची कोरेगावातल्या सगळ्या शहराच्या वतीनं, संपूर्ण लोकसभेच्या मतदारसंघाच्या वतीनं, ज्या पद्धतीत राणीसाहेब तुम्ही इलेक्शनला वेळ देता त्या पद्धतीत इथून पुढं तुम्ही वेळ द्या. महाराज साहेब तुम्ही असला की चष्मा असतो आणि महाराज साहेब चांगल्या पद्धतीत काम करत असतात, तर वरच्यावर तुम्ही चांगल्या पद्धतीत वेळ दिला तर चांगल्या पद्धतीत आपली कामं होत्या. लोक म्हणतात महाराजांनी काय केलं, महाराजांनी मेडिकल कॉलेज केलं की नाही बघा तुम्ही. महाराजांच्या वाढदिवसा दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेस मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते. त्यावेळेस वाढदिवसाला गृहमंत्री मुख्यमंत्री असताना ते आले होते. त्याच वेळेस महाराज साहेबांच्या वाढदिवसाला मी मेडिकल कॉलेज गिफ्ट देतो असं म्हणून सांगितलं. विरोधक म्हणतात महाराजांनी केलं काय. आपण जिल्ह्यात बघतो, कासला जातो, कासची धरणाची उंची कुणी वाढवलेली आहे. आपण जिल्ह्यात जात असताना सगळ्यात प्राधान्य पहिलं कासला देतो, पूर्वी महाबळेश्वरला देत होतो. त्याचबरोबर आपण शिवाजी विद्यापीठ ही कोल्हापूरला होतं, त्याचं उपकेंद्र खवलीमध्ये महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पासपोर्ट काढायला पुण्यामध्ये जायचो, पासपोर्टचं कार्यालय आपण सातारमध्ये केलेलं आहे महाराज साहेबांनी, पोस्ट ऑफिस सातारमध्ये केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो काय करतो काय नाही, आपण राज्यात सगळीकडे फिरत असताना बघतो की राज्यात कुठल्याही जिल्ह्यात गेल्यानंतर आपण बघतो की लोक विचारतात तुम्ही कुठले, आपण सातारचे. सातारचे म्हटलं तर पहिलं महाराजांचं नाव घेतात, उदयनराजेंना ओळखता का? कारण उदयनराजेंना ओळखता का म्हणतो की लगेच आपण म्हणतो हो आमचेच राजे आहेत ते. म्हणजे नुसतं नावाला नाही तर 100% आपण चांगल्या पद्धतीत काम केलं पाहिजे. चांगल्या पद्धतीत जो राजा आपलं काम करतोय, राजांना काय गरज आहे राजकारणाची बघताय तुम्ही. सगळ्यात श्रीमंत महाराष्ट्रात जर कोण असेल तर उदयनराजे आहेत. आणि आपण नेहमी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहेत की नाही तर आहेतच. पंकज चव्हाण इथं बसलेत. एकदा गोव्याला जायचा योग आला आम्हाला, महाराज साहेबांनी तिथं प्रमोदजी सावंत मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांना एक फोन केला. मुख्यमंत्र्यांना फोन केल्यानंतर मला म्हणले जयवंत स्वतः तुला जावं लागेल गोव्याला. मग पंकज चव्हाण आम्ही स्वतः गेलो. स्वतः गेल्यानंतर तिथले मुख्यमंत्र्यांना आम्ही फोन केला. फोन केल्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणले तुम्ही कुठं आहात? आम्ही त्यांना म्हटलं की तुमच्या प्रोटोकॉलचे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम संपूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला लास्टच्या कार्यक्रमाची इथं भेटतो, कारण मुख्यमंत्र्यांना हे प्रोटोकॉलचे कार्यक्रम असतात. तर नाही म्हणले तुम्ही कुठेही सांगा मी तिथे येतो. आणि स्वतः मुख्यमंत्री एक ड्रायव्हर एक PA आणि ते स्वतः असं तिघंजणं आम्हाला भेटाय आली. भेटाय आल्यानंतर आम्ही पाया पडलो, म्हटलं अहो CM साहेब नाही म्हणले, महाराजांचा आदेश आलाय आणि तुम्ही आमचे पाहुणे आहात, त्यामुळं आम्हाला इथं यावं लागतंय, आदेश करा, काय काम आहे. काम एक छोटंसं होतं, त्यांनी आम्हाला एक छोट्याशा एक स्कूल होतं, त्या स्कूलमध्ये नेलं, स्वतः बसले. त्या स्कूलवाल्यांना सुद्धा लक्षात आलं नाही CM साहेब आले, कारण CM साहेब येणार म्हटलं तर अगोदर प्रोटोकॉल असतो, सांगितलं जातं, 2-3 दिवस तयारी असती. परंतु महाराज साहेबांचा आदेश म्हटलं तर स्वतः CM साहेब तिथे येत असतात आणि त्या मिनिटाला आमचं काम केलं, स्वतः एक हॉटेल बुक केलं, तिथं राहावा, 2 दिवस फिरणार असेल तर तुम्ही सांगा, तुमची सगळं नाही म्हटलं आम्ही सकाळी लवकर जातो, काम झालं, धन्यवाद. म्हणजे आपण इथंच नाही, आपल्या जिल्ह्यात महाराज साहेब आहेत. महाराज साहेबांची क्रेज काय आहे आपण इतर राज्यात सुद्धा बघा आणि इथं सुद्धा बघा. संपूर्ण राज्यात काम करत असताना महाराज साहेब आपण बघतोय की प्रचंड चांगल्या मतानं मागच्या वेळेस निवडून आले. मी गेले 23 ते 24 वर्ष झालं महाराज साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे आणि माझा पक्ष हा महाराज साहेब आहेत. महाराज साहेबांनंतर महेशदादा शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत. त्याचं कारण असं आहे की ही दोघांची जोडगुळी इतकी चांगली आहे की हे संपूर्ण राज्याला एक दिशा देणारा हा जिल्हा घडवू शकतात असं दाखवू शकतात. त्याचं कारण महेश शिंदे साहेबांनी कोरेगाव शहरामध्ये वहिनी साहेब आणि राणीसाहेब 600 कोटी रुपये कशाला म्हणतात की कोरेगावला एक स्वप्न पडल्यासारखं आहे की असं कधीच जाणवलं नाही की इतक्या मोठ्या प्रमाणात जिथून कोरेगाव चालू होतं रेल्वे स्टेशनपासून आणि कुमठं फाट्यापर्यंत कोरेगाव संपतं तिथंपर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात चांगल्या चांगल्या इमारती आहेत. मोठं कोरेगाव शहरामध्ये एंट्रीला येत असताना एक राजे बर्गेंचं एक स्मारक चालू आहे. तिथून पुढं आलं की सर्किट हाऊसचं मोठं काम चालू आहे. तिथून पुढं आलं की साहेबांनी सांगितलं मंडईमध्ये इतका विस्कळीतपणा होता की STचा डेपोतला माणूस STतनं उतरला की डायरेक्ट मंडईतल्या त्या पाठीत पाय टाकायचा. अतिशय मोठ्या प्रमाणात मंडई आहे, जुना मोठं स्टँड आहे, नदीचं सुशोभीकरण आहे. त्याचबरोबर समोर आलं की आपण इथून पाठीमागं बघितलं तर मोठं मॅपकोचं साहेबांनी काम केलेलं आहे, पाणी पुरवठ्याचं मोठं काम केलेलं आहे. म्हणजे पूर्वी महाराज साहेब नेहमी सांगतात की कोरेगाव शहराचं तालुक्याचं कामकाज ही रात्रीचं चालायचं, परंतु साहेब आल्यापासून सकाळी पहाटे 5 पासून कामकाज चाललेलं असतं. जास्त बोलत नाही, वेळ झालेला आहे आणि आपल्याला राणीसाहेब आणि वहिनीसाहेब बोलणार आहेत. 2 शब्द संपवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.